जिल्हा परिषद आरोग्य कर्मचारी सहकारी पतसंस्था नांदेडची दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी पंचवार्षिक निवडणूक पार पडली. या निवडणुकीत अविनाश देशमुख मित्र मंडळ पॅनलने बाजी मारली. या विजयी उमेदवारांनी जल्लोष व्यक्त करत मतदारांचे आभार मानले.
की ही तेराच्या तेरा म्हणजे शंभर टक्के आमचे संचालक निवडून आलेले आहेत आणि याचं श्रेय आमच्या पतसंस्थेचे सभासद म्हणजे पतसंस्थेचे मालक आहेत त्यांना मी देतो. गेल्या पाच वर्षापूर्वीच आम्ही कुठलाही जाहीरनामा दिला नव्हता, पण एक वचननामा दिलेला होता. जास्तीत जास्त कर्ज, कमीत कमी व्याज आणि ती प्रक्रिया जी आहे ती ताबडतोब करायची आणि मुलींच्या लग्नासाठी दर साल दर शेकडा पाच लाख रुपये कर्ज सहा टक्के देणारी ही देशातली, महाराष्ट्रातील नाही देशातली पत पहिली पतसंस्था आहे. आणि सभासदांचं हित म्हणजे या पतसंस्थेच्या संचालकांचं हित अशी मानणारी ही पतसंस्था आहे. त्यामुळे भरभरून यश सर्व सभासदांना देणे आहेत. त्याबद्दल मी सर्व सभासदांचे, आमच्या हितचिंतकांचे आणि जे जे आमच्या सोबत आतापर्यंत होते आहेत त्यांचा आभार मानतो. आणि जे काही अपप्रचार करून आमच्या विरोधात पॅनल उभं केलेले आहेत ते आजपर्यंत अपप्रचार त्यांनी केलेला होता, परंतु उद्यापासून ते आमच्या कुटुंबातील सदस्य राहतील अशा प्रकारचं आणि त्यांना तशा प्रकारची वागणूक दिल्या जाईल एवढं बोलतो. आणि परत एकदा सभासदांचं सर्वांचं आभार मानून माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.